पंचवीसपासून आमरण उपोषणाला चार युवक बसलेले आहेत. त्यामध्ये एक आम अंभई ग्रामपंचायत सदस्य आणि तीन आम्ही ग्रामस्थ असे चार लोक आहेत. आजवा आज आमचा सातवा आमरण उपोषणाचा दिवस आहे, परंतु प्रशासन अजूनही ठोस निर्णय घ्यायला तयार नाही आहे. आताही आम्हाला तह तहसीलदार तिथे येऊन भेट देऊन गेले. चिको इंडिया कंपनीने आज त्यांचे प्रतिनिधी म्हणून सातव्या दिवशी इथे पाठवले होते, पण तेही अजून निर्णय घेण्यास आज सफल झालेले आहेत. त्यांनी आता येऊन आम्हाला तहसीलदारांनी आश्वासित केलं आहे की आम्ही पाच वाजेपर्यंत निर्णय घेऊन तुमच्या आमरण उपोषणाला स्थगित करण्यासाठी प्रयत्न करू. परंतु आमचं त्यांना हे आव्हान आहे की आम्ही जर तुम्हाला कागदोपत्री सर्व पुरावे दिले, त्यावर तुम्ही का कारवाई करण्यासारखी हलग कारवाई करण्यासाठी हलगर्जीपणा कशासाठी करता? जर शासन निर्णयाप्रमाणे आम्ही जर न्याय मागतोय, आज आमचा स्थानिक कामगार क कंपनीला लागून घर असल्याने त्याला रोजगार मिळत नाही आणि शासन परिपत्रकाप्रमाणे ऐंशी टक्के स्थानिक रोजगार हवा कंपनीमध्ये. मग हे शासन परिपत्रक काढता कशाला तुम्ही? जर ते हे फक्त तुमचे जे शासन निर्णय आहेत फक्त गरिबांवरतीच आणि सामान्य माणसावरतीच तुम्ही लादतायत, श्रीमंतांवर त्याचा काहीच उपयोग होत नाही. काही काही निर्णय असे आहेत की ते सर्व काही तहसीलदार घेऊ शकतात, परंतु ते कोणाच्या हाताने बांधलेले आहेत, कोणाच्या दावणीला बांधले आहेत, तर ते घ्यायला डग डगमगतायत. आमच्या काय जीवनाचा अंत बघतायत काही.
तुमची कामगार आयुक्ताबरोबर जी चर्चा झाली त्याच्यामध्ये काय विषय घेण्यात आले?
कामगार आयुक्तांबरोबर आमची चर्चा झाली तर ते आम्हाला सांगतायत की आपल्याला कोर्टात करावे लागेल. आमचं आमचं त्यांच्याकडे मागणं आहे तर तुम्ही कंपनी कंपनीकडे जे कामगार आहेत त्यांची तुमच्याकडे रजिस्टर आहेत का? तुम्हाला ती माहिती घ्यायला कशासाठी विलंब लागतो? त्यांच्याकडे ऐंशी टक्के कामगार आहेत की किती टक्के कामगार आहेत? आणि एक जर कंपनी आमच्या स्थानिकांना लावत नाही तर कंपनीने तुम्हाला काही स्पेसिफिक कारणं दिलेत का न लावण्याची? तर ते ते बोलतात की कंपनी आम्हाला देणार आहेत, पण एवढा एवढा पण जर कंपनीच्या दावणीला जर कामगार आहेत तर त्यांच्याकडे कसं काय आम्ही न्याय मागायचा?
जिल्हा उद्योग केंद्राचे जे अधिकारी आले होते त्या संदर्भात अधिकाऱ्यांबरोबर काय चर्चा झाली तुमची?
जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी आले होते, ते सांगतात की मला कुठलाच अधिकार नाही हा निर्णय घ्यायचा आणि माझ्याकडे कुठल्याही कंपनीची माहिती नाही आहे, तर त्याचे आम्ही काहीच निर्णय देऊ शकत नाही. म्हणजे असे अधिकारी येऊन फायदा तरी काय आहे आपला? म्हणजे
जिको कंपनीचे जे अधिकारी आहेत ते तुमच्याशी एवढे सातव्या दिवशी भेटायला आले होते का?
जिको कंपनीचे अधिकारी आहेत ते सांगायचं झाले म्हणजे एक शोकांतिका आहे. त्यां ते स्वतःचा इगो घेऊन बसलेले आहेत. आम्ही आमच्या सामान्यासाठी रोजगार मागतो आणि त्यांचा इगो त्यांना महत्त्वाचा झाला आहे. आम्ही त्यांना सांगतो की आम्ही तुम्हाला संपूर्ण लिहून द्यायला तयार आहेत, आम्ही कॉन्ट्रॅक्च्युअल म्हणून काम तिथे करतायत, परंतु यांना यांचं अडतंय कुठे घोडं तेच आम्हाला समजत नाही.
तर ते साम एखादा सामान्य कामगार जर एखाद्या कॉन्ट्रॅक्टरकडे काम करतो, जिको कंपनीचा संबंध काय न घेण्याचा, त्यांना फक्त गेटपास देण्याचा आहे, यांची अडचण कुठे आहे? म्हणजे हे जर यांच्याकडे एवढा एवढा पैसा आहे, म्हणजे आपल्यासारख्या गरीब जनतेवर हे अन्याय करत राहतील का? म्हणजे यांनी काय का स्वतःचा पोट भरायचंच नाही का? म्हणजे तुमच्या कंपनीचा त्रास मग सहन करायचा कशाला? आम्ही आम्ही डेव्हलपमेंटसाठी कंपनी दिली आहे, मग डेव्हलपमेंट हे कोणाचं करतायत? स्थानिक काही नेत्यांचं की त्यांच्या कंपनीचं?
आपला आक्षेप नेमका कोणता आहे?
आमचा आक्षेप आहे की आमच्या स्थानिकांना त्या कंपनीमध्ये रोजगार मिळावा आमच्या ग्रामपंचायतीमध्ये, हा आमचा पहिला प्रश्न आहे. त्याच्या ह्या व्यतिरिक्त आम्ही त्या कंपनीकडे दुसरं काही मागत नाही.